हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या प्रत्येकाच्या घरात स्वच्छतेचं एक साधन असतं, ज्याला आपण झाडू, केरसुनी किंवा खराटा या नावाने ओळखतो. आता बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळी नावंसुद्धा असू शकतात. तर बऱ्याच घरी झाडूची जागा व्हॅक्यूम क्लीनरने घेतली असेल. आधुनिक जगात हे बदल बघायला मिळत आहेत, पण स्वच्छता करण्याचं साधन आपल्या घरी आहे हे नक्की. झाडूला आपण लक्ष्मीचं स्वरूप म्हणून बघतो. तसं बघायला गेलं तर आपल्या घरामध्ये बऱ्याच अशा वस्तू असतात की त्यांना आपण देवी लक्ष्मीचं रूप म्हणतो. जसं की आपल्या देवघरात गाय ठेवतो. जर शेतकरी असेल त्याच्याकडे गाय असते, ती पण लक्ष्मीच आहे. गाईचं शेण, गाईचं तूप, जे पंचगव्य, हे सगळं लक्ष्मीचंच रूप म्हणतात. घरासमोर असलेली गाडी तीसुद्धा आपली लक्ष्मीच आहे. तसेच आपण कष्ट करतो आणि पैसे कमवतो ते सुद्धा लक्ष्मीच आहे. आपल्या घरात असलेलं मीठ हे सुद्धा लक्ष्मीच म्हणतात. आपल्या घरात असलेली स्त्री, मग ती कोणीही, आई, बायको, बहीण, मुलगी, सून, ही सुद्धा लक्ष्मीचंच रूप आहे. या अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे झाडू. आजच्या व्हिडिओमध्ये झाडू संबंधित काही नियम सांगणार आहे. वास्तुशास्त्राला धरून वास्तुशास्त्रात प्रत्येक वस्तूला योग्य ती जागा नेमून दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला समजेल. झाडूला आपण लक्ष्मी मानतो, त्यामुळे सर्वसामान्य सर्वांच्याच घरात असते. पण हा झाडू साहजिकरित्या कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. माता लक्ष्मी चंचल आहे, तिला नजरबाधा होऊ नये या कारणामुळे झाडू घरात स्वच्छ ठिकाणी सहजरित्या दिसणार नाही असा ठेवावा. बऱ्याच वेळा लहान मुलं घरात असतात तर त्यांना एक सवय असते, स्वतःची खेळणी सोडून भांडी, चप्पल, झाडू यांच्याशी खेळण्याची. याच्यामुळे काय होतं, तो झाडू घरामध्ये कुठेही पडलेला असतो. कधीकधी तो चुकून का होईना पण आपल्या पायाखाली सुद्धा येतो. तर मग हा झाडू एक प्रकारे लपवून ठेवायचा आहे. झाडूला कधीही पाय लावू नये. चुकून जर लागलास तर पाया पडावे, क्षमा मागावी. झाडूने घर झाडावे पण खराब विष्ठा काढू नये, यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. म्हणजेच लहान बाळाची, प्राण्यांची, पक्ष्यांची विष्ठा झाडूने कधीही काढू नये. यासाठी तुम्ही कागद किंवा जाडपुट्टा वापरू शकता. असं ज्यांच्या वास्तूमध्ये होतं त्या वास्तूतील कर्ता माणसाचा मान सन्मान नक्कीच कमी होतो आणि पैशाची चणचण नेहमी भासत असते. परिणामी कर्ज उदारी होत असते. या सगळ्यामुळे नात्यांमध्ये सुद्धा दुरावा निर्माण होतो. जर जुना झाडू घराबाहेर तुम्हाला काढायचा असेल तर जुना झाडू नेहमी अमावस्या आणि शनिवारीच घराबाहेर काढावा. अगदी रितसर आदरपूर्वक काढावा. रात्रीच्या वेळी बाहेर काढावा. कोणी ओलांडणार नाही, कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी तो ठेवावा. दृष्ट काढण्यासाठी सुद्धा जुना झाडू वापरला जातो. मग जर तुम्हाला दृष्ट काढण्यासाठी हवा असेल तर तुम्ही अडगळीच्या खोलीमध्ये तो तसाच ठेवू शकता.
घरातल्या स्त्रीने कधीही शिव्या श्राप देत रडक्या चेहऱ्याने कधीही घरात झाडू मारू नये. घरात नेहमी झाडू मारताना हसतमुखाने झाडू मारावा, यामुळे घरातील लक्ष्मी नेहमी प्रसन्न होते. तर झाडू आणण्यासाठी सुद्धा उत्तम दिवस कोणते, तर झाडू तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा रविवारी यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही घरी झाडू आणू शकता. झाडू विकत आणताना सूर्यास्ताच्या आतच घरी आणावा. सूर्यास्त झाल्यानंतर तिन्ही सांजेच्या नंतर घरात झाडू आणायचा नाहीये. घरात नवीन झाडू आणल्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून थोडं पाणी शिंपडून साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे झाडूची पूजा करायची आहे आणि त्यानंतरला अमावस्या किंवा शनिवारपासून हा झाडू तुम्ही वापरू शकता. दिवाळीमध्ये तर आपण नेहमीच झाडू विकत आणतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडू नेहमी विकत आणत असतो. जर तुमचा झाडू खराब झाला असेल तर तुम्हाला मध्येच कधीतरी आणायचा असेल तर तुम्ही शुभतिथीला आणू शकता. झाडू कधीही उभा ठेवू नये, झाडू नेहमी आडवा ठेवावा. आपण नेहमी लक्ष्मीचा फोटो बैठ्या स्वरूपात बघतो. आपण घरात आणताना सुद्धा बैठ्या स्वरूपात लक्ष्मीचा फोटो आणत असतो. उभ्या स्वरूपात कधीच आपण लक्ष्मीचा फोटो घरी आणत नाही. तसंच झाडूसुद्धा नेहमी आडवा ठेवावा, उभा कधीही ठेवू नये. झाडूने कधीही कोणाला मारू नये. काहींच्या घरामध्ये लहान मुलांना झाडूने मारण्याची सवय असते, ती सवय आत्ताच बदला. झाडूने कधीही कोणाला मारू नये, कारण लक्ष्मी नाराज होते. व्हिडिओ आवडला असेल, उपयोगाचा जर तुम्हाला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.